का व माझं पिल्लू लई रडायलंय व माझं वासरू लई ग, माझं टावळात होत ग. माझ्या वाघार लेकर घेऊन रसवंतीकडे जाय रे, रसवंती चालू कर रे. मी होतात दोन वासरे रे, मला कसं उन्हात घेतलं मा.
आज हा पांडुरंग आणि याच तारखेला बीड जिल्ह्यातल्या बीड तालुक्याच्या जवळपास बेचाळीस शेतकऱ्यांनी
हां हां हां. बरं बरं.
वाघाच्या पुढं बघू वाटला, आता वाघाला काय बघू ग, आता वाघाला कुठं ग, आता वाघाला काय सांगू ग, आता वाघा वाघा रे, अरे वाघा कसं ग, माझ्या बाबा र, माझ्या सोन्या रे, माझ्या चित्रा रे, माझ्या पाडसा रे, काय मला आठवाय लावलं रे. माझ्या माझ्या झाडाचं फळ पाळण्याला होत मा.
काय सांगितलं? मी त्यांच्या कुटुंबाशी चर्चा केली तर गेले आता तुम्हाला तर माहिती आहे सर्वांना, पूर्ण महाराष्ट्र पाहतोय की दोन तीन वर्षांना सतत कोरडा दुष्काळानं पूर्ण महाराष्ट्र होरपळलाय आणि यावर्षी भरपूर पाऊस झाला, त्याच्यामध्ये काही चिबड्या रानानं काही पिकलं नाही आणि त्याच्या पुढं आव्हान होतं. सुशिक्षित मुलगा असा I T I झालेला मुलगा होता आणि त्याच्या पुढं बायको, दोन तीन लेकरं असं सगळं जगवणं त्याला मुश्किल झालं असल्यामुळं त्यानं आत्महत्या केली. आणि अशाच शेतकरी प्रत्येक दिवसेंदिवस आत्महत्या करत चाललाय. तर याला शासनानं कुठेतरी मदत करायला हवी, असा ठोस निर्णय घ्यायला हवी आणि कर्जमाफी ही शासनानं देणं गरजेचं आहे. आणि ह्या कुटुंबाला शासनाकडून कुठली तरी अशी सक्षम अशी मदत व्हायला हवी, जेणेकरून त्याच्या मुलाबाळाला मदत होईल.
नाव सांगा.
भाई मोहन गुंड, शेतकरी कामगार पक्ष, बीड जिल्हा चिटणीस.